सर्वप्रथम सगळ्यांना जहारी माऊली. तर सगळ्यांनी कालच्याप्रमाणे पाहिलं आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचं पालखी वेळापत्र. तर तसंच आज आपण पाहणार आहोत संत जगद्गुरू महाराज तुकाराम पालखी वेळापत्र. तर मित्रांनो, सगळ्यांना ओढ लागलेली आहे संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या वेळापत्राची. तर आपण आज पाहणार आहोत त्याच पालखीचं वेळापत्र. तर आपण सुरू करू आपल्या नव्या वेळापत्राला. तर संत तुकाराम महाराज 339वा पालखी सोहळा वेळापत्रक आणि मुक्काम आणि रिंगण, कुठे कुठे रिंगण होणार आहे ते पण पाहणार आहोत आपण ह्या वेळापत्रामध्ये. तर आपल्या वेळापत्राला सुरू करू. तर सुरुवातीला 28 जून रोजी पालखी प्रस्थान सोहळा होणार आहे आणि पहिला मुक्काम इनामदार वाड्यामध्ये असणार आहे. त्यानंतर 29 जून रोजी पालखी आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरामध्ये दुसऱ्या मुक्कामासाठी थांबणार आहे. त्यानंतर 30 जून आणि 1 जुलै रोजी पालखी पुण्यामध्ये निडुंग विठ्ठल मंदिरामध्ये थांबणार आहे. तर त्यानंतर 2 जुलै रोजी पालखी पुण्यावरून लोणी काळभोरकडे मुक्कामीसाठी जाणार आहे. त्यानंतर 3 जुलै रोजी यवज येथे भैरवनाथ मंदिरामध्ये पालखी मुक्कामसाठी थांबणार आहे. त्यानंतर 4 जुलै रोजी वरळ येथे विठ्ठल मंदिरामध्ये पालखी मुक्काम असेल. त्यानंतर 5 जुलै रोजी उरवंडी येथे मुक्काम असेल. त्यानंतर 6 जुलै रोजी पालखी बारामती येथे मुक्कामी असणार आहे. त्यानंतर 7 जुलै रोजी सणसर येथे मुक्कामी असणार आहे. त्यानंतर 8 जुलै रोजी बैलवाडा येथे पहिलं रिंगण होणार आहे. त्यानंतर 8 जुलै रोजी अथुने या गावामध्ये असणार आहे. त्यानंतर 8 जुलै रोजी पालखी निमगाव केतकी येथे मुक्कामी असणार आहे. त्यानंतर 10 जुलै रोजी दुसरे रिंगण इंदापूर येथे होणार आहे.
त्यानंतर 11 जुलै रोजी पालखी मुक्काम सराटी येथे होणार आहे. त्यानंतर 12 जुलै रोजी नीरा नदीचे स्नान करून पालखीचे अकलूजकडे मुक्कामाला थांबणार आहे. त्याच दरम्यान दुपारी तिसरे रिंगण होणार आहे. त्यानंतर 13 जुलै रोजी पहिले स्थायी रिंगण होणार आहे असून पालखी मुक्कामाला बोरगाव येथेच असणार आहे. त्यानंतर 14 जुलै रोजी पिराजी कुलारे येथे मुक्काम होणार आहे. त्यानंतर 15 जुलै रोजी सायंकाळी बाजीरावांची विहीर येथे दुसरे स्थायिक रिंगण होणार आहे. त्यानंतर 16 जुलै रोजी पालखी वखारी येथे पंढरपूरकडे रवाना होणार आहे. त्यानंतर सायंकाळी पादुका आरती, तिसरे स्थायी रिंगण होऊन पंढरपूरकडे रवाना होणार आहे. त्यानंतर 21 जुलै रोजी पालखी परतीचा प्रवास सुरू करणार आहे. मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच नवीन वेळापत्रेमध्ये. धन्यवाद माऊली, धन्यवाद मित्रांनो.